मराठा बांधवांनी मुंबई दौऱ्याची जय्यत तयारी केलेली आहे. मुंबई दौऱ्याच्या वेळी कोणाचेही हाल होऊ नये यासाठी आवश्यक असं साहित्य सोबत आणावं, तसंच अन्नधान्याची व्यवस्था स्वतः करावी असं आवाहन ManojJarange यांनी मराठा बांधवांना केलं होतं आणि त्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत नांदेड जिल्ह्यातील वजीरगाव इथल्या मराठा बांधवांनी आपल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवरच घराचं रूप दिलेलं आहे आणि या ट्रॉलीमध्ये अन्नधान्य, स्वयंपाकाची व्यवस्था, बसण्यासाठी आणि झोपण्यासाठीची जागा, पिण्याच्या पाण्याची सोय तसंच मोबाईल चार्जिंगपर्यंत सगळ्या सुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
मराठा आंदोलक ManojJarange पाटील उद्या मराठा समाजासह मुंबईकडे निघणार आहेत. आपण जर पाहायला गेलं तर मराठा समाजाला आरक्षण द्या आणि आम्ही मुंबईला येणार नाही अशी घोषणा ManojJarange पाटलांनी केली. मात्र सरकारने अद्यापर्यंत मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण केले नाही. त्यामुळे मराठा समाज आता पूर्ण तयारीनिशी मुंबईकडे निघणार आहे. पण या ठिकाणी पाहू शकता हे एक ट्रॅक्टर आहे, याला पूर्ण एक घराचं स्वरूप या ठिकाणी मराठा बांधवांनी दिलेलं आहे. हे ट्रॅक्टर आपण जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणचं आहे. आपण जर पाहायला गेलं तर या आतमध्ये या ठिकाणी पूर्ण आपलं घराचं स्वरूप जसं असतं त्या पद्धतीने या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे आणि कुठल्याही वस्तूचा कमतरता भासणार नाही यासाठी मराठा बांधवांनी काळजी घेतलेली आहे. आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी अंथरण्यासाठी पांघरण्यासाठी या ठिकाणी गाद्या टाकल्या आहेत. त्याचबरोबर सिलेंडर, पाण्याचे जार, मग अन्नधान्याचं साहित्य, त्याचबरोबर रेडिओ, झोपण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था अशी व्यवस्था या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर ManojJarange यांनी सर्वांना आवाहन केलं होतं की आपण आता मुंबईकडे निघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी तयारी करून मुंबईकडे यायचं आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी हे जे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर ट्रॉलीला या ठिकाणी घराचं स्वरूप दिलं आहे आणि यामध्ये एक महिना पुरेल असं प्रकारचं जे धान्य आहे ते या ठिकाणी साठवून ठेवलेलं आहे आणि एकूणच मुंबई जाण्यासाठी मराठा बांधवांनी एकूणच चांगली तयारी केल्याचं या माध्यमातून पाहायला मिळत आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.